काही वर्ष झाली त्याला प- पैसे अडकलेले कुठल्या तरी एका चॅनलमध्ये वगैरे आणि मी शाहरुख खानच्या घरात होतो आणि मी काहीतरी कामं करत होतो लॅपटॉपवर वगैरे.
हं. हं.
तर ShahRukhKhan इथनं आला आणि त्यांनी असं सांगितलं की काय आलं रे, नेहमी एवढा तू बडबडत असतोस, उड्या मारत असतोस, एवढा खुश असतोस, आज काय आलं तुला?
हं.
नथिंग. आणि मी काहीतरी करत राहिलो. ते लगेच बाहेर गेले, कोणातरी पाठवलं की तू विचार, तुला बहुतेक सांगेल तो.
हं, हं.
तर मी सांगितलं काय नाही रे, पैसे अडकलेत माझे, जरा डोकं खराब झालंय माझं. त्या व्यक्तीने बहुतेक जाऊन सांगितलं असेल आणि अं, एक पंधरा वीस मिनिटात आले रे पैसे.
काय बोलतोस?
म्हणजे ह्या माणसाने बहुतेक फोन लावला असेल किंवा जे काय त्याने काय काय केलं माहिती नाही, but I got my monies यार. शाहरुख खानने एका मामूली माणसासाठी हे का करावं किंवा का केलं असेल आणि काय अटी आहेत त्याच्या मागे?
बरोबर, बरोबर.
काही नाही रे, Nihswarth माणूस आहे तो.
हं, हं.
पण हे करणं हे माझ्या मनात डोक्यात म्हणजे फॉर एव्हर राहणार ना. This is my story for my grandchildren.